विविध न्याय मागण्यासाठी आश्रम शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
आदिवासी अनुदानित माता स्वरूपाराणी प्राथमिक आश्रमशाळा तुळशीदासनगर वैराग आणि माध्यमिक आश्रम प्रशाला तुळशीदासनगर वैराग तालुका बार्शी इथल्या नियमित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी खानदेश कन्या स्मिता पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी शिरपूर जिल्हा धुळे या संस्थेचे अध्यक्ष अशोक पाटील, कार्याध्यक्ष समाधान शेलार आणि सदस्य समाधान पाटील यांच्या गैरकारभाराविरोधात आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर यांच्याकडून आर्थिक मानसिक छळ तसंच शारीरिक पिळवणूक होत असल्याचा आरोप करत विविध प्रकारच्या 10 न्याय्य मागण्यांसाठी हे आमरण उपोषण 23 जानेवारीपासून सुरू केलं आहे.
खानदेश कन्या स्वर्गीय स्मिता पाटील संस्था धुळे मुर्दाबाद. खानदेश कन्या स्वर्गीय स्मिता पाटील धुळे मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद. प्रकल्प कार्यालय
प्रकल्प कार्यालय सोलापूर
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
सोलापूर
दरम्यान सहशिक्षक विनोद थोरे यांनी या आमरण उपोषणामागील उद्देश स्पष्ट करून कोणत्याही परिस्थितीत आमच्यावरील अन्याय दूर होऊन आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशी जोरदार मागणी केली.
आम्ही खानदेश कन्या संस्था यांच्या विरोधात, यांच्या गैरप्रकार कारभाराबाबत व त्याचप्रमाणे छळवणुकीविरोधात या ठिकाणी उपोषण बसलेले आहोत. त्याचप्रमाणे या खानदेश कन्या स्वर्गीय स्मिता पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी शिरपूर जिल्हा धुळे या संस्थेला येथील माननीय प्रकल्पाधिकारी त्याचप्रमाणे त्यांच्या कार्यालयातील अधिकारी हे संगनमत करून आमच्या या ठिकाणी भरती प्रक्रिया 2017 या बॅकडेटने करण्यात आलेली आहेत. त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ती भरती प्रक्रिया रद्द झाली पाहिजे. अशा 7 कर्मचाऱ्यांची भरती त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे की या ठिकाणी बेकायदेशीर अशा पद्धतीनं आम्हा कर्मचाऱ्यांचं वेतन थांबवण्यात आलेलं आहे, जे कसल्याही प्रकारचा अधिकार नसताना अधिकाराचा गैरवापर करून संस्था खानदेश कन्या यांनी दिलेल्या पत्राच्यानुसार बेकायदेशीरपणे माननीय प्रकल्पाधिकारी यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत त्यांनी वेतन बंदचा आदेश देणं हा गैर होता, तर तो तात्काळ रद्द झाला पाहिजे. त्याचप्रमाणे खानदेश कन्या संस्थेचे अध्यक्ष माननीय अशोक आधार पाटील, कार्याध्यक्ष समाधान शेलार यांनी प्रकल्पाधिकारी यांच्याशी संगनमत करून आमची शाळा जी वैराग या ठिकाणी चालू असताना ती धुळे या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी शाळा हस्तांतरण व स्थलांतरण बेकायदेशीरपणे 10 ऑक्टोबर 2023 रोजी प्रकल्प कार्यालयात प्रस्ताव दाखल केला होता. त्याविरोधात आम्ही तक्रार दिली आणि तो प्रस्ताव रद्द करण्यात आला पाहिजे. व त्याचप्रमाणे सदर संस्थापक हे येथील कर्मचाऱ्यांना की धुळे या ठिकाणी आदिवासी प्रकल्प धुळे आणि त्याचप्रमाणे अपरायुक्त नाशिक यांच्याकडे बदली करण्याची आम्हाला धमकी देतात. आमचं प्रकल्प हे सोलापूर प्रकल्पांतर्गत व अपरायुक्त ठाणे अखत्यारीत येत असताना की धुळे प्रकल्प आणि त्याचप्रमाणे अप्पर आयुक्त नाशिक हे परस्पर विभागबाह्य असताना त्या ठिकाणी बदली करून आम्हा कर्मचाऱ्यांना छळण्याचा प्रयत्न करत आहेत आणि बदल्या बेकायदेशीरपणे करत आहेत. त्याच्यावर ते सगळ्यांची चौकशी होऊन ते रोखले जावं एवढी आमची विनंती आहे. आणि
या आंदोलनात P. K. Patil, D. P. Shinde, B. A. Yamgar, K. K. Khed, P. S. Akulwar, S. S. Gaikwad, G. S. Gaikwad, R. L. Bhange, C. H. Kale, A. D. Patil, R. S. Shinde आदींचा सहभाग असून महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना मुंबईचे अध्यक्ष तानाजी कांबळे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.